Palghar लोकसभेच्या जागेचा तिढा अखेर सुटलाय. ही जागा पुन्हा शिवसेनेकडून भाजपच्या खात्यामध्ये आली आहे. या तिढ्यासोबतच उमेदवार कोण असेल या प्रश्नाचं उत्तर सुद्धा सापडल्याचं बोललं जात आहे. शिंदेंच्या शिवसेनेचे विद्यमान खासदारच भाजपवासी होतील आणि निवडणूक लढवतील अशी सुद्धा शक्यता वर्तवली जाते आहे.
पालघरच्या जागेचा तिढा सुटला, भाजपाचा उमेदवार rajendra gavit धनुष्यबाण सोडणार, कमळावर लढणार. महायुतीत भाजप आणि शिंदेंच्या शिवसेनेमध्ये पालघरच्या जागेवरून जोरदार रस्सीखेच सुरू होती. मात्र आता पालघरमधील जागेचा आणि उमेदवाराचाही तिढा सुटल्याचं बोललं जातंय. पालघरची जागा भाजप लढणार असून rajendra gavit यांची उमेदवारी जवळपास निश्चित झाली आहे.
पालघर ही भारतीय जनता पार्टीला त्या ठिकाणी जवळपास निश्चित होईल आणि भारतीय जनता पार्टीचे उमेदवार जाहीर करेल.
दोन हजार चौदा साली भाजपकडून निवडून आल्यानंतरही दोन हजार एकोणीसला राजेंद्र गावितांना शिवसेनेच्या धनुष्यबाण चिन्हावर निवडणूक लढवावी लागली होती. दोन हजार एकोणीसमध्ये युतीत उद्धव ठाकरे पालघरच्या जागेसाठी अडून बसल्यानं भाजपनं उमेदवाराची अदलाबदल केली आणि शिवसेनेला पालघरची जागा सोडत आपलाच उमेदवार ठाकरेंकडे पाठवला. आता याच जागेसाठी आग्रही राहत दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत भाजपनं पुन्हा राजेंद्र गावितांना कमळाच्या चिन्हावर निवडणूक रिंगणात उतरवण्याची तयारी पूर्ण केली आहे. आता ज्या राजेंद्र गावितांसाठी भाजप आग्रही आहे ते गावित नेमके कोण आहेत तेही पाहूयात. राजेंद्र गावितांचा राजकीय प्रवास. rajendra gavit यांच्या राजकीय प्रवासाची सुरुवात काँग्रेसमधून झाली. rajendra gavit यांची मूळ राजकीय जडणघडण डाव्या विचारसरणीतून झाली. दोन हजार नऊ साली गावित पालघर विधानसभा मतदारसंघातून पहिल्यांदाच आमदार झाले. काँग्रेसनं त्यांना पृथ्वीराज चव्हाणांच्या मंत्रिमंडळात आदिवासी विकास मंत्री केलं. दोन हजार चौदाच्या लोकसभेआधी राजेंद्र गावितांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी देत भाजपमध्ये प्रवेश केला. दोन हजार चौदा साली मात्र भाजपने राजेंद्र गावितांना लोकसभेचं तिकीट दिलं आणि ते खासदार झाले. मात्र दोन हजार एकोणीस मध्ये पालघरची जागा शिवसेनेकडे गेली आणि गावितांनी शिवबंधन हाती घेतलं. राजकारणात वारं कोणत्या दिशेला वाहतंय याचा अंदाज घेऊन सत्ताधारी पक्षात दाखल होणारे राजकारणी म्हणून rajendra gavit यांची ओळख आहे. तसंच rajendra gavit यांनी पालघर लोकसभा मतदारसंघासाठी एकाच वर्षात तीन पक्ष बदलल्याचीही नोंद आहे. इतकंच नाही तर रात्रीत पक्ष बदलणारा नेता म्हणून राजेंद्र गावितांवर विरोधक उपरोधक टीकाही करतात. त्यामुळे हेच rajendra gavit आता शिंदेंच्या शिवसेनेचा धनुष्यबाण सोडून भाजपच्या कमळावर निवडणूक लढण्यास सज्ज झाले. मात्र गावितांच्या उमेदवारीची अधिकृत घोषणा होणं फक्त बाकी आहे. Bureau report, Pudhari news.